गुणवत्तेवरती आलेलो आहोत. उलट अजून किती बेरीज वाढते त्याची मी वाट बघतो.
क्रॉस वोटिंग होईल.
सर,
Yes.
Sunilji इथे आलेले आहेत.
आता तुमचे दोन उमेदवार जे आहेत ते विजयाच्या उंबरठ्यावर आहेत, विजयाच्या उंबरठ्यावर आहेत दोन उमेदवार.
Yes, yes, yes. माझी माहिती आहे की आम्हाला 23 पेक्षा जास्त मतं मिळाली तशी माझी माहिती आहे. मेरी जानकारी है कि हमारे दोनों उम्मीदवार को 23 या 24 वोट वहाँ पे मिल गए हैं. I am very pretty confident that our two and ME Mahayuti के सारे के सारे उम्मीदवार वहाँ पे चुन के आ जाएंगे.
सर, भारतीय जनता पार्टीचे
क्रॉस वोटिंग हुई, आपको लगता है?
देखेंगे, अभी देखेंगे, जब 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 पूरी जानकारी हो जाएगी तब पता चलेगा क्या हो रहा है.
तीन उमेदवार. सर, मराठी, सर, मराठी, सर, मराठी. 26-26 मतांनी भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत. तर आता राष्ट्रवादीचे दोन उमेदवार उंबरठ्यावर आहेत, मात्र शिवसेनेचे आमदार शिवसेने
येस. उंबरठ्यावरती नाही, तो उंबरठा ओलांडलाय.
पण शिवसेनेचे
उंबरठा ओलांडून आम्ही चार पावलं आत गेलो.
पण शिवसेनेचे उमेदवार कुठे त्यांना अद्याप आकडा जो आहे तो काढता येत नाहीये, त्यांना मतदान कमी झालंय.
23 23 plus 1 24, 23 24.
Yes yes yes. 23, 24, yes.
अदृश्य शक्ती कोणती होती ज्यामुळे महायुतीला मदत मिळाली?
अशा खूप अदृश्य शक्ती आहे की नेहमीच आम्हाला मदत करत राहतील पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा. आपल्याला तर नक्कीच उद्याच्या भवितव्यामध्ये अनुभवायला मिळेल. ही विधानसभेच्या निवडणुकीची एक झलक होती, ती या निमित्ताने आम्ही महायुतीने पार करून दाखवलेली आहे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वारंवार सांगितलं जात होतं की आमच्या संपर्कात आमदार आहेत, ते आम्हालाच मतदान करतील.
प्रत्येकाला आपली जागा आमदारांनी दाखवून दिलेली आहे. जो आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवलेली आहे. मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे, प्रचंड अभिमान आहे. दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचाही अभिमान आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जी आम्हाला मतं मिळाली त्यांच्याही बद्दलचा मनापासूनचा आभार आणि ऋण या निमित्ताने मी व्यक्त करतो. येस, दादा दादा आहे, दादा दादा आहे, दादा दादा आहे, दादा दादा आहे.
नेमकं दादांनी
ये तो जीत हमारी तो भी बहुत सारी बड़ी हो गई है. सारे लोग कहते थे, कहीं ने आज भाषा भी की थी, गरजेल तो पडेल काय, गरजे पडेल काय. आता असं आहे की या सगळ्या जे काय असतात ना त्याला योग्य उत्तरं योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं. मी खरंच माझ्या आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतोय.
जयंत पाटील यांना वारंवार मित्रत्वाच्या नात्याने निवडून येताना पाहायला मिळत होतं, मात्र आता त्यांना 8च मतं मिळालेली आहेत.
धन्यवाद. नक्कीच मिळतील, बघा, अजून अजून संपायचं आहे ना, होतील होतील. Let us wait for some time. Thank you.